कंटाळाय, ऐकायचं नाही, बोर झालंय, दिवसभर डेमो दिलाय, सगळ्या प्रश्नांची उत्तर होत हाय की नाही? हजोश आवाज येत नाही. हजोश हजोश, जय हिंद, जय हिंद. शाबास, सगळ्यांना ग्रँड सल्यूट. पहिलं सगळ्यात आधी मी जी बच्चे कंपनी बसली ना, खरंच यांच्या प्रेमात पडलोय सर. रिअली तुम्हाला खरं सांगतो, अं, मला असं वाटतं की मी ह्या टॉन घेणं सर सोडावं आणि ह्यांच्याकडे यावं, की खरंच अं, ते मासूम चेहरे आणि गुरुजींनी स्पेशली गुरुजींबद्दल बोलणं एवढं थोडंच आहे, मी आज अनुभवलंय, मी असं काही बोलत नाही. अं, एखाद्या कॅम्पसमध्ये आपण घुसल्यानंतर आपण तिथे गेल्यानंतर काय गोष्टी ऑब्झर्व करतो, काय गोष्टी बघतो, त्याच्यातल्या एक ठळक ठळक मुद्दे मी मांडेन आणि ते आम्हाला घेण्यासारखे आहेत, अं, तुमच्या सर्वांना घेण्यासारखे आहेत. गुरुकुलमध्ये घुसल्यानंतर पहिल्यांदा मला असं माझं मिलिटरी जीवन फील झालं सर. मला असं वाटलं की यार खरंच मी अं, एक नवीन कॅम्पसमध्ये आलोय आणि माझं कॅम्पसमध्ये पोस्टिंग झालंय. पहिलं फील माझं हे होतं, अगदी अं, दिलसे सांगतोय की माझं पहिलं फील हे होतं की मला यार कॅम्पसमध्ये आता नवीन आलोय. आणि दुसरं सांगेन की बारीक बारीक गोष्ट मी नोट करत होतो, स्वच्छता म्हणजे एक असतो गुड, बेटर आणि बेस्ट. मला जर मार्किंग द्यायला सांगितलं तर बेस्टच्या वरती मी मार्किंग देईन कॅम्पसला. Guruji one of the best camp in Satara, पूर्ण सातारा डिस्ट्रिक्ट मध्ये जर कॅम्पस असेल तर गुरुकुल असेल. Proud of you sir, really खरंच बेस्ट आहे. आणि हे सगळे चिमण्या पाखऱ्यांची मेहनत आहे. हँड्स ऑफ, खरंच हॅट्स ऑफ तुम्हाला आहे. आणि खरंच तुम्ही हे मेहनत करताय ते असंच कंटिन्यू करा. गुरुजी हे घडवतायत, हे देशाचे सगळे येणारे ताई बरं का, हे सगळे येणारे हे गोंडे चेहरे आहेत ना, हे ह्याच्यातूनच एखादा I P S बनेल येणाऱ्या भविष्यात, ह्याच्यातूनच एखादा असा ऑफिसर बनेल की ते गुरुकुलचं नाव रोशन करेल. आणि ते होणार, ते होणार का होणार, तर जो एक बेसिक पाया लागतो कुठली गोष्ट करताना, जो एक बेस बनवावा लागतो, तो बेस या गुरुकुलमध्ये मी आज आल्यापासून नोट केलाय. आणि गुरुकुल जे बनतं, जो विद्यार्थी बनतो, जो आमचा पण ऑफिसर बनतो, तो ह्या स्टेज मधून जातो. छोटे छोटे गोष्टी असतात. शूज बघा, बघा तिकडे सगळ्यांनी बघा, हे कोणाचं काम आहे सर? आमच्या अकॅडमीचं मी स्पष्ट बघताय, सरांना माहितीये. आमच्या अकॅडमीसाठी पोरांना टाळ्या वाजवा रे, तुम्ही टाळ्या वाजवा, जोरात वाजवा.
शाबास, छान. परत एकदा वाजवा. शाबास, गुड. मुलांनो, आमची मुलं एवढी सुंदर आहेत, एवढी सुंदर आहेत की काय विचारू नको. फार सुंदर पोरं आहेत आमची. तुम्ही कसं अं, तुमच्या अं, सरांनी सांगितलं की ten count last warning. Ten count म्हटल्यानंतर तुम्ही कसे करा, शूज पळत शूज घेऊन पळत सुटला, सुटलं की नाही? आमची पोरं बिस्तर घेऊन पळतात. माधव सरांनी विसल लावली, मी लावली, मी सांगितलं टेन काउंट, आमची पोरं बिस्तर घेतात, म्हणजे सगळे बॅग बिग घेऊन पळत सुटतात. बघा, एक चांगली गोष्ट आहे की नाही? नंबर एक गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्ही डिसिप्लिन मध्ये आलात, लाईन मध्ये आलात. मी तुम्हाला विचारलं, भावना का थांबलाय? तुम्ही काय म्हटलं? जेवणासाठी थांबलाय, बरोबर? तुमच्या जेवणाचं टायमिंग काय? दोन वाजता, बरोबर? मग सगळे कसे डिसिप्लिन मध्ये होता, व्यवस्थित बसला होता, मी ते सगळं बघत होतो. आमची पोरं बघा, सांगू तुम्हाला? सांगू? नाही नाही, तुम्हाला घेऊन आम्ही तिकडे जाणार एकदा, तुम्हाला आम्ही दाखवणार. आम्ही मोठे आहे ना, अरे बाबा आम्ही मोठे आहे ना. हा, मग आमचा डिसिप्लिन तुम्हाला आम्ही दाखवणार की आमचा डिसिप्लिन किती सुंदर आहे. मग गुरुजी अजून तुम्हाला सांगतील की आपण त्याप्रमाणे झालं पाहिजे, नक्कीच नाही कधी, ठीक आहे ना? तर ते सगळेच ताशे काढले तर परत हे म्हणतील, पण यांना टोनग्यांना आमच्या कळलं पाहिजे, गुरु हा गुरुच असतोय. मग विषय कसा येतो की अनुशासन. हे सांगलीचे विद्यार्थी वगैरे सगळे विद्यार्थी आमचेच आहेत, तुम्ही सगळे एक परिवार आहे, आपण सगळे एक टीम वर्क आहे आणि सगळ्यांनी हे करा. जास्त तुमचा वेळ घेणार नाही. मला जरा बोलायची कमीच सवय. मी गुरुजींनी मला विचारलं, शेळके सर तुम्ही बोलणार आहे का? आता मला प्रश्न पडला की मी बोलू का नको, कारण की सरांचं टायमिंग मी सकाळपासून बघतोय, म्हणजे मला पंक्च्युअल भारी वाटलं एकदम. त्यामुळे ते मला पण वाटलेलं की कन्फ्युजनच होतं, मी बोलू का नको. शॉर्ट मध्ये सांगेन मित्रांनो, मराठ्यांच्या पोरांच्या पायात रग आहे, मराठ्याच्या पोराच्या पायात रग आहे आणि ती रग ग्राउंडवर दिसली पाहिजे. जर ती रग ग्राउंडवर दिसणार नाही तर तुम्ही मराठ्याचे नाही, लक्षात ठेवा. येणाऱ्या तुमच्या भरतीसाठी, भविष्यातल्या सगळ्या भरतीसाठी तुम्हाला परत परत म्हणतोय, पॅरामिलिटरीच्या येणाऱ्या कॅप्सच्या, स्टाफच्या, army च्या जो तयारी करतोय त्या सगळ्यांना माझ्या भरभरून शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.